जिल्हा प्रशासन विद्यार्थ्यांच्या मुळावर उठले आहे काय? बीड जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या २४७४ शाळा असून यात २४१५ शाळा प्राथमिक तर ५९ शाळा माध्यमिक आहेत. जिल्ह्यात ११ तालुक्यातील ३४९ शाळांच्या ५९२ वर्गखोल्या धोकादायक अवस्थेत आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांच्या इमारतीची दुरावस्था असून कुठे भिंती, छताची पडझड तर कुठे दरवाजे, खिडक्या मोडकळीस आलेल्या अवस्थेत आहेत. अनेक शाळांना वीज पुरवठा नाही तर थकीत वीज बिलामुळे बऱ्याच शाळांमधील वीज पुरवठा खंडित केला असून विद्यार्थ्यांचे संगणक, ई लर्निंग बाबतीत शैक्षणिक नुकसान होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. यातच काही दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. त्यामुळे तातडीने धोकादायक शाळांच्या दुरुस्तीसाठी निधी देण्यात येऊन तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, शेख युनुस चराटकर, शेख मुबीन यांनी बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत अविनाश पाठक यांच्याकडे केली आहे.
बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या ३५० शाळांमधील जवळपास ५९२ वर्गखोल्या अत्यंत धोकादायक आहेत. तसा अहवाल त्या शाळेच्या शिक्षकांनी शिक्षण विभागाला दिलेला आहे. गेल्या ३ वर्षापासून दरवेळेस आम्ही पावसाळ्यामध्ये बघतो की काही ठिकाणी छत पडलेलं आहे, काही ठिकाणी भिंती कुजलेल्या आहेत, मुलांना झाडाखाली समाज मंदिरामध्ये शाळा भरवली जाते. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, बीड तालुक्यातील मांडवजाळी ग्रामपंचायत अंतर्गत वायकर वस्ती जी आहे, गेल्या वर्षी या संबंधी आम्ही तक्रार केली होती शिक्षणाधिकाऱ्यांना. शिक्षणाधिकारी विभागाचे लोक या ठिकाणी आले होते आणि या शाळेचे शिक्षक जे आहेत त्यांनी गेल्या ३ ते ४ वर्षापासून वारंवार मुलांची अडचण होते आणि नवीन शाळा दुरुस्ती करण्यात यावी किंवा नवीन शाळा देण्यात यावी अशी लेखी मागणी शिक्षण विभागाला केलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही वारंवार आंदोलन केले आहेत. मात्र आपण पाहतो की शिक्षण विभाग आणि लोकप्रतिनिधी यांना याचं गांभीर्य नाही आहे. कारण की पावसाळ्यामध्ये ज्या शाळा पडत आहेत, गेल्या वर्षी जी घटना घडली होती की बीड तालुक्यातील कामखेडा गावातील विद्यार्थ्याच्या हातावर छताचा भाग कोसळून त्याचा हात मोडला होता. एकंदरीत शिक्षण मंत्री असतील, पालकमंत्री धनंजय मुंडे असतील, यांना वारंवार आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील शाळांची सोय करा अशी लेखी मागणी केली. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलन करणार आहोत. काय अडचण आहे नेमकी शाळेची?
लेकराची अडचण आणि लेकरं अशा पडक्या शाळेत कसे पाठवायचे? बसाय जागा नाही लेकरायला. हा, लेकरांना कसं बसायचं? अजिबात बसायला जागा नाही, सारी पडली शाळा.
काय करतात तुम्ही?
ऊस तोडतो.
तुमचं?
दादा पवार.
गाव?
मांडवजाळी.
काय नेमकं म्हणणं शाळेविषयी?
आमचं आम्हाला ही शाळा समजा ती पडली, आता आमच्या लेकराचा समजा ही शाळा इकडली बी पडणार आहे ना. आता ती जुनी बांधलेली, मग आता आम्ही लेकरं शिकवावं का नाही का, काय करावं आम्ही? का उघड्यात बसित आमचे लेकरं पावसाळ्यात?
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.